दोन दिवसापूर्वी पुण्यामध्ये चार हजार कोटीपेक्षा जास्त अंमली पदार्थ सापडला आहे सोमवारपेठमध्ये पुण्याच्या मध्यवस्तीमध्ये सोमवारपेठमध्ये राहणाऱ्या माने व्यक्तीला पोलिसांनी अटक केल्यानंतर त्यांनी दोन तालुक्यातील कुरखुम गावामध्ये एम आय डी सीमध्ये अशा प्रकारचं पुणे जिल्ह्यामध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात ड्रग तयार करण्याचा कारखाना आपल्याला सापडला आहे ललित पाटील प्रकरणापासून मी रोज पोलिसांशी वर्तमानपत्राशी चॅनेलशी बोलतो आहे आणि त्याच्यामध्ये ललित पाटील प्रकरणाचा तपास पूर्णपणे या सरकारने नेला नाही ज्या संजीव ठाकूरांनी ससूनमध्ये ललित पाटीलला ज्या पद्धतीनं त्या ते ठिकाणी त्याचा वावर त्याला जेलमधनं ससूनमध्ये ठेवण्याचा जो प्रकार केला त्यामध्ये सर्व आरोपींना अटक झाली पण सरकारने संजीव ठाकूरला पाठीशी घालून त्यांच्यावर आत्तापर्यंत कुठली कारवाई केली नाही पुणे पोलिसांनी अहवाल पाठवला आणि त्या अहवालावर मुख्यमंत्र्यांनी आणि त्या खात्याचे मंत्री हसम मुसिम साहेबांनी ह्याच्यावर कुठलाही निर्णय घेतलेला नाही सरकार अशा लोकांना पाठीशी घालतं आहे चित्र स्पष्ट होतं आहे आणि मी ज्यावेळेला ललित पाटील पकडला गेला त्यावेळेला मी तो पोलिसांशी सांगितलं पोलिसांशी बोललो की ह्यामध्ये आंतरराष्ट्रीय गुन्हेगार आंतरराष्ट्रीय टोळे ह्यामध्ये कार्यान्वित आहेत आणि पुण्यात नाही तर उभ्या महाराष्ट्रामध्ये पंजाबनंतर पुन्हा हे आंबली पदार्थामध्ये व्यसनाधीन होताना आपल्याला दिसतं आहे आणि काल जो आरोपी पकडला तो एक परदेशी नागरिक पकडला म्हणजे ह्याचाच अर्थ आहे की या महाराष्ट्रामध्ये या पुण्यामध्ये या सोमवारपेठेमध्ये या घरापर्यंत हे आंबले पदार्थाचे टोळ्याचे विक्रेते पोचलेत आणि एक ललित पाटील नाही तर अनेक ललित पाटील आज पाटी कारुणी देत झोपडपट्ट्या असतील तुमच्या शाळा असतील आणि जे पप आहेत म्हणजे परवा दिवशी पुणे पोलीस आयुक्तांनी जे पबची एक नियमावली केली आणि त्या नियमावलीमध्ये दीड वाजेपर्यंत पप चालू ठेवावे आणि त्यामध्येच खऱ्या अर्थानं आंबली पदार्थ ता मिळतात असं माझं स्पष्ट मत आहे आणि त्यामध्ये पुणे विद्येचं माहेरघर आहे आणि ह्या विद्येच्या माहेरघरामध्ये लाखो विद्यार्थी हे पुणे शहरामध्ये शिकायला येतात आणि शिकायला येताना पुणे विद्येचं माहेरघर आहे पुणे छत्रपती शिवाजी महाराजांचं सावित्रीबाईंचं पुणे आणि असा वारसा लाभलेल्या पुण्याच्या इतिहासामध्ये पप संस्कृती पोलीस आयुक्तांनी ज्या पद्धतीने त्याला नेमाल दिली त्याचा मी मानापासून पहिल्यांदा निषेध करतो आहे कारण हे पबमध्ये अंमली पदार्थ मिळतात आणि अधिकृत हे पब विक्रेत्यामधनं आंतरराष्ट्रीय गुन्हेगार त्या ठिकाणी आंतरराष्ट्रीय टोळ्या तिथं कारणीत होतील आणि अधिकृत याच्यामध्ये भ्रष्टाचाराची पाळमुळं ही पोलीस खात्यापर्यंत जाऊन पोहोचीन असं माझं वैयक्तिक मत आहे आणि माझंच मत नाही अनेक लोकांची मत आहेत की आपण एखादा परवाना दिला आणि तिथं काय चाललं आहे हे बघायला पोलीस जाणार नाही प्रचंड हप्ता यामध्ये पोलिसांना मिळणार आहे तर ही नियमावली जी केली ही पप संस्कृती पुण्यात नसावी असं पुणेकरांचं मत आहे आणि पुणेकरांचं मत तेच माझं मत आहे आणि ह्याच्यामध्ये मी सातत्यानं म्हणतो आहे की ही आंबली पदार्थ सर्वसामान्य लोकांच्या उमऱ्या जाऊन थांबलेले आणि ही कधी आज जातील ह्याचा तपास लागणार नाही कारण आज चार हजार कोटीपेक्षा जास्त ड्रग सापडले म्हणजे पुलं पुणे पोलिसांचा अपयश आहे कारण वर्षभर मी सातत्याने हेच बोलतो आहे आणि त्याच्यामध्ये आज सापडलेलं हे सगळं जे आहे अंमली पदार्थ एवढा मोठा कारखाना का पुणे जिल्ह्यामध्ये होतो आहे आणि मग पोलिस यंत्रणा काय करते गुप्तचर यंत्रणा काय करते पोलिसांची एल आय पी काय करते ह्याच्यात शंका येण्यासारखं काम ह्या कालच्या रेटमध्ये दिसतं आहे आज ज्या पद्धतीनं पुणे शहरामध्ये तरुणांची ज्या पद्धतीने अंमली पदार्थामुळं त्यांचं नुकसान होतं आहे त्यांच्या कुटुंबाचं नुकसान होतं आहे आणि पुणे पोलीस आयुक्त बी एक कुटुंब प्रमुख आहेत म्हणजे त्यांना आम्हाची सगळ्यांची एक जबाबदारी की आमची मुलं सुरक्षित राहिली पाहिजे आमची बरोबर व्यसनाधीन झाली ना बाहेर आमच्या पुण्यातला प्रत्येक मुलगा हा चांगला राहिला पाहिजे असं आमचं मत आहे आणि ह्याच्यामध्ये पुणे पोलिसांनी ज्या पद्धतीनं स्लो प्रचार स्लो जो तपास चालला आहे हा तपास गतीने वाढवला पाहिजे आणि ललित पाटील प्रकरणात संजीव ठाकूरला अटक नाही झाली तर ह्याचाच अर्थ आहे की सरकार यांना पाठीशी घालते पोलीस या सगळ्या प्रकरणामध्ये अपयशी ठरतात असं दिसतंय असं माझं मत आहे या सगळ्या प्रकरणाशी ललित